दिनांक 13 सप्टेंबर 2024 नागपूर येथील श्री क्षेत्र मोहगाव झिल्पी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर या ठिकाणी वसलेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज स्थापित स्वस्वरूप संप्रदाय पूर्व विदर्भ उपपीठाहून पायी दिंडीचे प्रस्थान 13 सप्टेंबर 2024 रोजी झालेले आहे. या पायी दिंडीमध्ये हजारो भाविक नागपूरपासून श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरीपर्यंत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी चालून जाणार आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या 21 ऑक्टोबर 2024 रोजी 59वा जन्मदिन येत आहे. स्वस्वरूप संप्रदायाचे मुख्यपीठ नाणीजधाम या ठिकाणी हा उत्सव आज अनेक वर्ष साजरा केला जातोय. त्या दिवशी ही दिंडी नाणीजधाम येथे दाखल होणार आहे. पूर्व विदर्भ उपपीठ सोबतच तेलंगणा उपपीठ, उत्तर महाराष्ट्र नाशिक उपपीठ, मराठवाडा परभणी उपपीठ, मुंबई वसई या उपपीठाहून देखील अशाच प्रकारे पायी दिंड्या निघणार आहेत. या दिंडीला वसुंधरा पायी दिंडी असे नाव देण्यात आले आहे. या दिंडीतून आध्यात्मिक विषयासोबतच सध्या अत्यंत जिकरीच्या पण तेवढ्याच दुर्लक्षित असलेल्या ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर प्रकाश टाकला जात आहे. यावर केवळ संदेशच न देता त्यांच्या कृतीतूनही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजारो लोकांची खाण्यापिण्याची, राहण्याची, मलमूत्र विसर्जनाची, आंघोळीची सोय करताना पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही याची काळजी घेतली जात आहे. मागे कचरा होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी विशेष सेवेकरींचे पथक या दिंडीत सामील आहे. सोबतच टॉयलेट व्हॅन देखील तैनात आहे. तसेच सोबत पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेसाठी लागणारे पाणी घेऊन 2 स्वतंत्र टँकर्स देखील दिंडीसोबत कायम सज्ज आहेत. विशेष म्हणजे ही दिंडी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने एका रांगेत, एका तालात आणि लयीत त्यांच्या सांप्रदायिक गजरावर चालत पुढे सरकत आहे. त्यांच्या वेशभूषा सुद्धा एका रंगसंगतीमध्येच आहेत. एक तालावर चालताना वर्दळीच्या भागात ही दिंडी ग्लोबल वॉर्मिंगवर संदेश देताना आढळून आली. अशा प्रकारे वसुंधरा पायी दिंडीचे हे सलग दुसरे वर्ष आहे आणि तेही नवीन 2 दिंडींसह, जी एक वाखाणण्याजोगी बाब आहे. यातून संस्थानाचा एक चांगला उपक्रमच नाही तर त्यांचं सातत्य आणि चिकाटीही दिसून येते. या दिंडीमध्ये सहभागी भाविकांची सुद्धा विशेष काळजी घेतली जात आहे असे आढळून आले, कारण वेळेच्या वेळी सकस आहार पुरवला जातोय. सोबतच दिंडीमध्ये संस्थानाची एक ॲम्ब्युलन्स चालताना आढळून आली, ज्यामध्ये एक वैद्यकीय पथकही सेवा देताना दिसून आले आहे. अशी ही आगळी वेगळी पायी दिंडी, ज्यामध्ये फक्त मध्यमवर्गीयच नाही तर युवा युवती, महिला, पुरुष असे सर्व वयोगटाचे आणि सर्व सामाजिक वर्गातले भाविक दिसून आले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाचे अनेक समाज उपयोगी उपक्रम आहेत, जसे की महामार्गावरील ॲम्ब्युलन्स सेवा, मरणोत्तर देहदान, गरीब मुलांसाठी मोफत CBSE बोर्डाचे शिक्षण, रक्तदान, व्यसनमुक्ती आणि अशा अनेक उपक्रमांसाठी संस्थान नेहमीच ओळखले गेले आहे. त्यांच्या नव्या उपक्रमासाठी देखील समाजात विविध स्तरांवर यांचे कौतुक होत आहे.
श्री गुरुदेव. मी केशव बोराडे, प्रवक्ता म्हणून माझी या वसुंधरा पायी दिंडीसाठी नियुक्ती झालेली आहे. आम्ही ही दिंडी मुक्काम पोस्ट मोहगाव झिल्पी, उपपीठ नागपूर या ठिकाणाहून काढलेली आहे. दिनांक 13 सप्टेंबरला या पालखीचा या दिंडीची सुरुवात झालेली आहे आणि ही दिंडी 20 तारखेला आपल्या नाणीजधाम इथे पोहोचणार आहे. 21 तारखेचा स्वामीजींचा 59वा वाढदिवस आहे, त्यानिमित्त ही भाविकांनी ही दिंडी काढलेली आहे. या दिंडीचा मुख्य उद्देश म्हणजे असा आहे की जसं आपण बघत आहे की सांप्रतकाळी विज्ञान अधिकाधिक प्रगती करत आहे, ती प्रगती आम्हाला नको आहे का? तर स्वामीजी सांगतात ती प्रगती आम्हाला हवीच आहे, पण एका हाताने आम्ही प्रगती करताना दुसऱ्या हाताने आमच्याकडे अधोगतीसुद्धा येत आहे. पर्यावरणाच्या विविध समस्यासुद्धा आमच्याकडे उद्भवत आहेत. म्हणून स्वामीजींनी या वसुंधरा पायदिंडीमध्ये म्हणजे दिंडीच्या शीर्षकावरूनच आपल्याला लक्षात येईल की वसुंधरा पायदिंडी म्हणजे या वसुंधरेचं संवर्धन झालं पाहिजे. या वसुंधरेचं जे ग्लोबल वॉर्मिंग वाढत आहे, मुख्य समस्या म्हणजे आता सध्या ग्लोबल वॉर्मिंग आहे. या ग्लोबल वॉर्मिंगमध्ये पाण्याचा कधी पण नियमितपणा अनियमितपणा सुरू झालेला आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक प्रकारच्या त्या गोष्टीमुळे आपली अर्थव्यवस्था कृषीप्रधान असल्यामुळे सगळ्या गोष्टीवर याचा परिणाम पडत आहे. म्हणून स्वामीजींनी समाजामध्ये जनजागृती व्हावी आणि ही जनजागृती होऊन हे जनआंदोलन व्हावं आणि जनआंदोलनातून या सगळ्या समाजामध्ये ग्लोबल वॉर्मिंगबद्दल एक मॅसेज जावा आणि त्यांनी सगळ्यांनी या संदर्भात प्रयत्न करावे असा स्वामीजींचा या दिंडीमागचा उद्देश आहे.
श्री गुरुदेव. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम तून नागपूर ते नाणीजधाम इथे वसुंधरा पायदिंडी निघालेली आहे. आज या पायदिंडीचा इथे आज मुक्काम आहे. तर या वसुंधरा पायदिंडीमध्ये एक संदेश देण्यात आला आहे. या पृथ्वीवरती आज जे काही होत आहे त्यामध्ये ध्वनी प्रदूषण, जल प्रदूषण आणि विविध प्लास्टिक प्रदूषण या सर्वांचा एक संदेश स्वामीजी या वसुंधरा पायदिंडीमधून आपल्याला देत आहे. आणि या पायदिंडीमध्ये अनेकशे भक्तगण जोडलेले आहे. या भक्तगणामध्ये जातीपातीचा भेद नसून सर्व प्रकारचे भक्तगण या पायदिंडीमध्ये आपल्या सहभागी झालेले आहे. आणि रोज या पायदिंडीमध्ये देवाचं नामस्मरण करून, स्वामींचं नामस्मरण करून हे पालखी पायदिंडी रोज अशीच चालत आहे.
आपल्या पायदिंडीचा उगम आणि शेवट कुठपर्यंत आहे?
पायदिंडीचा उगम नागपूरवरून झालेला आहे. नागपूरमध्ये पूर्व विदर्भपीठ आहे आणि त्यानंतर इथे नाणीजधामला या पायदिंडी इथे पोहोचणार आहे. नाणीजधामला 21 ऑक्टोबर 20 ऑक्टोबरला ही पायदिंडी तिथे पोहोचणार आहे.
तुम्हाला पायदिंडीसाठी लागणारा कालावधी म्हणजेच दिवस किती लागतील?
38
पायदिंडीला लागणारा कालावधी एकूण 38 दिवसांचा आहे. या 38 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी पायी चालून एक एक अंतर गाठायचं आहे आणि तसं मुक्काम करून पुढच्या यात्रेला सुरुवात.
आजचा तुमचा कितवा दिवस आहे?
13 10 10 10.
आजचा 10वा दिवस आहे या पालखीचा.
तर 10 दिवसामध्ये तुमचे आजपर्यंत मुक्काम कुठे कुठे झालेत?
या 10 दिवसामध्ये वेगवेगळ्या आमच्या ज्या निर्धारित ठिकाण होते त्या ठिकाणी आमचं तिथे मुक्काम झालेला आहे. आज सुद्धा इथे निर्धारित जे ठिकाण आहे तिथे मुक्काम
या ठिकाणाचं नाव सांगू शकता तुम्ही?
बिजोरा गाव.
बिजोरा गाव आहे, या आश्रमशाळेमध्ये आमचा आज मुक्काम झालेला आहे.
श्री गुरुदेव जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीजधाम येथे आज वसुंधरा पाय दिंडी हे निघालेली आहे. ही दिंडी 13 तारखेला निघालेली आहे व बरोबर 20 तारखेला हे रत्नागिरी नाणीजधाम या गावामध्ये पोहोचणार आहे. तर स्वामीजींचा उद्देश असाच आहे की वसुंधरा म्हणजे आपण बघतो की जे वृक्ष तोड होतात, आपल्याला जे उष्णता भासत आहे ते कमी व्हावी व आपल्या भूखंडावरती हे सर्व वृक्ष लागवण व्हावं म्हणून स्वामीजींची एवढी मनोकामना आहे की सर्व जे वृक्ष तोडत आहे, जे ग्लोबल वॉर्मिंग जे होत आहे ते कमी व्हावं व सर्वांचं जीवन सुखमय व्हावं,
संदेश देत आम्ही जातो.
एवढा संदेश देऊन मी थांबतो.